एस. एम. सी कंपनीमध्ये आम्ही काम करतो. त्याच्यानंतर आम्हाला जवळजवळ दोन तीन महिने झाले पगार दिला नाही त्यांनी. म्हणजे अर्ध्यांचे टाकले, अर्ध्यांचे राहिले. त्याच्यानंतर या मुलाच्या घरी परिस्थिती खूप डाऊन आहे. बाळ आहे त्याच्या इथं, त्याची बायको वारलेली आहे आणि आई आहे, आई पण म्हातारी आहे. आज त्याची एवढी परिस्थिती डाऊन झाली की घर मालकिनीनं त्याचं बिरड बाहेर फेकलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी परत ते प- त्या वैतागाने हनुमानला विचारलं, सर पेमेंट कधी टाकणार आहे?
हनुमानला विचार.
हनुमान कोण आहे त्याचं नाव सांगा. तो काय आहे?
पाटील.
हनुमान मॅनेजर,
कंपनीत काय आहे? हा. हा.
हनुमान पाटील मॅनेजर.
हम्म. हम्म.
तर त्याला विचारलं फोन करून, सर पेमेंट कधी टाकणार आहे? तर मग त्यांनी सांगितलं पेमेंट टाकणार नाही,
तुला काय करायचं कर.
तुला काय करायचं ते कर. त्याच्यानंतर परत त्यांनी म्हटलं, त्याला परत धमकी दिली, तू हडपसरमध्ये ये, तुला दाखवतो, तू या उरकून
त्याला हडपसरमध्ये भेट. नाही नाही, चल घे उरक.
नेमकं नीट बोलणार कोण आहे की सगळं सांगायचंय?
उरक उरक उरक.
पगार कधीपासून थकीत आहेत, अपेक्षेप्रमाणे
सांगती बाई.
पगार किती महिने नाही झाला, कसं नाही काय सगळं सांगा.
पगार पगार बी कापला गेला म्हणत.
बार महिन्याला तारीख त्याची चुकीची आहे.
कट करते, डिलीट करून टाक.
आणि पगार पण आहे ना, असा पगार देतो तर कमी प म्हणजे आमचे सव्वीस दिवस भरतात ना, सव्वीस दिवसामधले फक्त आम्हाला बावीस तेवीस दिवसाचाच पगार टाकतो, बाकीच्या दिवसाचा पगार तो देतच नाही.
दहाची तारीख पंचवीस पर्यंत जात. बाकीचा खाऊन जात.
आता किती महिने पगार झालेला नाहीये तुमचा?
आता तर तीन महिने झाले.
ह्यो तिसरा महिना अजून बी पगार नाही झालेला आमचा.
आणि जो पगार मिळतोय तो अपेक्षित अपेक्षेप्रमाणे आहे का?
नाहीये, अपेक्षित प्रमाणे पगार नाही आमचा.
त्यातले दोन तीन हजारा खातो आणि पंचवीस बावीस तारखेला पगार देत होते.
ये आता तू पुढं.
त्या दहा तारखेला पगार होत नाहीये.
नाही
दोन नाही होत.
नाही.
नाही नाही, नियमाच्या तारखेला कधीच पगार होत नाही.
काय ना काय दर महिन्याला अडचणी टाकतो ते.
हा,
मग तुम्ही त्यांच्यासोबत बोललेले आहात का? नेमकं असं कशामुळे होतंय किंवा
मग तो काढायची ह्याची निघून जावं म्हणतो.
सरळ म्हणतो. त्याच्याशी बोललं तरी तो म्हणतो कंपनी लॉस मी देऊ शकत नाही, कंपनीला मदत करा.
कंपनीला मदत करा म्हणतो. मदत करा, आम्ही काय करावे?
आम्ही कुठून मदत करणार त्याला?
तुम्हाला मदत करायला लावतात
हा,
हा, कंपनीला
कंपनीला?
म्हणजे चार चार पाच पाच दिवसाच्या हजेरीने त्याची आम्ही मदत करायची का?
मदत करा. हाजरी खातो चार चार पाच पाच दिवसाची पगारी कमी देतो.
हा, मदतीसाठी आम्ही झाडू मारून बाथरूम होतो का त्याला मदत करायसाठी?
हा,
त्याचा असा विचार आहे.
त्याला आमची लायकी नाही तर आम्हा- आम्हाला बी त्याची लायकी नाहीये.
आम्हाला म्हणतो तुम तुमची
आम्हाला तो साहेब
आणि आमची लायकी
लायकी
नाहीच पाहिजे.
भीती काढतो.
नाही, आम्हाला तो पाहिजेनच नाही. कंपनी
एकेकाने बोला, एकेकाने. इकडे दादा.
कंपनीच नाही पाहिजे.
तू आत्महत्येचा प्रयत्न केला होता, त्यानंतर आत्महत्येचा प्रयत्न केला होता, त्या त्याच्याबाबत तक्रार दाखल केलेली आहे का पोलिसात?
आम्हाला तर साहेब नाहीच पाहिजे.
मी तक्रार दाखल करायला गेलतो. जसे तक्रार द्यायची होती तसे त्यांनी घेतले नाही.
आणि त्याला अटक बी झाली.
त्यांनी सम अटक बी झाले नाही आणि समजुती पत्र असं काही टायपिंग केलं आहे त्यांनी.
अ, असं वाटतंय पोलिसांवर सुद्धा दबाव आहे.
अ, त्यांच्यावर कुठला दबाव आहे का नाही ते माहीत नाही, पण त्यांनी जसं पाहिजे तसे दखल घेतलेले नाही आहे.
पोलिसांवर दबाव नाही त्यांचा.
पण गार्डन चौकीवाले म्हणते ते एक नंबर प्लॅटफॉर्मला जावा.
बोलायचं पाहिजे, आम्ही तुमच्या घरी आलेलो आहे हो.
हा, बोलले नाही ना
बोलायचं हे यांचे हे आमची मुख्य आमचं आहे.
बातम्या.